सांगलीच्या शिराळामधील chandoli धरण परिसरामध्ये भूकंपाचा धक्का बसलेला आहे आणि chandoli धरण परिसरामध्ये तीन रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाल्याचा झाल्याची माहिती मिळते. सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी या भूकंपाची नोंद झाली आहे. बातमी आपण पाहतोय सांगलीमधून. तर सांगलीच्या शिराळामधील chandoli धरण परिसरामध्ये हा भूकंपाचा धक्का बसलेला आहे आणि या chandoli धरण परिसरामध्ये तीन रिश्टर स्केलची तीव्रता होती या भूकंपाची आणि सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी या भूकंपाची नोंद झाली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अशफाक अख्तर आपल्यासोबत आहेत. अशफाक, सकाळी हा भूकंप झालेला आहे, काही नुकसान झालेलं आहे का, काय माहिती मिळते?
श्रद्धा, सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या सुमारास हा धक्का बसलेला आहे.
हम्म
परिसरामध्ये हा धक्का कुठे जाणवलेला नाहीये, पण वारणावती या ठिकाणी भूकंप मापन केंद्र आहे, या केंद्रावर या धक्क्याची नोंद झालेली आहे आणि वारणावतीपासून चौदा पॉईंट चार किलोमीटर अंतरावर या धरणाचा या भूकंपाचा केंद्रबिंदू होता. धरण मात्र सुरक्षित आहे, कोणत्याही प्रकारची हानी या धक्क्यामुळे झालेली नाहीये.
नक्कीच अशफाक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहतोय सांगलीमधून आणि सकाळी हा भूकंपाचा धक्का बसला, तीन रिश्टर स्केल या भूकंपाची तीव्रता होती.